अरे प्रश्न काही केला असेल तर ना, काही केलंच नाही अजून, काही निदर्शनच येत नाही, कुठं पेपरच नाही, तर तुम्ही पार्थ पवारला आणि अजित पवारला बदनाम का करताय? अजून जर काही दिसतच नाही, कशातच काही नाही, उगीचच नाही साफ साफ म्हणून तुम्ही भुई वाढवण्याचा प्रकार करताय. काय झालं काय हे तर सांगा. पहिली गोष्ट, पहिले पेपर तपासू द्या. सरकारने चौकशी लावलेली आहे, चौकशी अंती जे काय अहवाल बाहेर येईल त्याच्यावरती खुलासा करता, पार्टी वरिष्ठ त्याच्यावरती खुलासा करतील ना.
जी कंपनी आहे त्याच्यामध्ये 99% जे आहे ते पार्थ पवारच्या नावाचे आहे.
मला ते त्या संदर्भात बोलायचं नाही. चौकशी लावलेली आहे, चौकशीचा अहवाल येऊ द्या आणि त्या संदर्भात आपण त्यावर सविस्तर बोलू.
अंबादास.
छोट्या मोठ्या गोष्टीला Ajit Pawar कधीच भीक घालत नाही आणि असे निर्णय Ajit Pawar कधी घेत नाही, maharashtra त सगळ्यांना माहिती आहे. पण वारंवार Ajit Pawar विषयी बदनामीकारक या ठिकाणी मजकूर दाखवणं हे पण मीडियाला शोभत नाही, असं माझं मत आहे. की प्रत्यक्षात काही घडलंच नाही तरी पण तुम्ही उगीचच अजित पवारला टार्गेट करतात, हे काय बरोबर नाही आहे. काही घडलं नाही अशा प्रकारच्या कोणत्याही गैरवर्तनाला Ajit Pawar कधीही पाठिंबा देऊ शकत नाही, हा आमचा आत्मविश्वास आहे. माझा तर काय, मी तर मंत्री आहे. maharashtra तल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याचा विश्वास आहे की दादा कुठल्याही गैरकामाला पाठिंबा देत नाही. आम्ही जरी सांगितलं तरी दादा ऐकत नाही.
निश्चितच
पण बघायला गेलं तर जे दस्तावेज आहे किंवा जी माहिती आहे, जे शासकीय चलन भरलेलं आहे, त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
त्या संदर्भामध्ये चौकशी सुरू आहे. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी लावली आहे. चौकशी अंती जेव्हा अहवाल बाहेर येईल त्यावेळेस बोलू ना आम्ही त्याच्यावर. पण आताच्या घडीला कुठलाही दोष नसताना उगीच दादांना टार्गेट करणं हे काय बरोबर नाही.
पण ज्या ठिकाणी बघायला गेलं तर जमीन जी आहे ती मोठ्या प्रमाणात
दादांना टार्गेट करणारे त्यांच्याच जवळची लोक आहेत.
नाही, आता कोण टार्गेट करतोय हे मला त्यावर काय भाष्य करायचं नाही, परंतु अननेसेसरी दादांच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य होतंय ते काही योग्य नाही. दादा तशा विचाराचा माणूस नाही आहे. दादाने आतापर्यंत कधीही चुकीच्या माणसाला कधी पाठिंबा दिलेला नाही. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीमध्ये, दादाच्या बाबतीमध्ये तो तुमच्या मनातला समज गैरसमज जो काय असेल तो तात्काळ काढून टाका आणि या संदर्भामध्ये तुम्ही कुठेही या ठिकाणी भाष्य करण्याची गरज नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला काही भूमिका जर या ठिकाणी स्पष्ट करायची असेल आमच्या पक्षाच्या वतीने, तर आमच्या पक्षाचे दोन्ही प्रवक्ते या ठिकाणी बसले, ते त्यांची बाजू मांडतील.
पार्थ पवारनी जी केलं त्याचा विषय आपलं वैयक्तिक मत काय?
अरे प्रश्न काही केला असेल तर ना, काही केलंच नाही अजून, काही निदर्शनच येत नाही, कुठं पेपरच नाही, तर तुम्ही पार्थ पवारला आणि अजित पवारला बदनाम का करताय? अजून जर काही दिसतच नाही, कशातच काही नाही, उगीचच नाही साफ साफ म्हणून तुम्ही भुई वाढवण्याचा प्रकार करताय. काय झालं काय हे तर सांगा. पहिली गोष्ट, पहिले पेपर तपासू द्या. सरकारने चौकशी लावलेली आहे. चौकशी अंती जे काय अहवाल बाहेर येईल त्याच्यावरती खुलासा करता, पार्टी वरिष्ठ त्याच्यावरती खुलासा करतील ना.
जी कंपनी आहे त्याच्यामध्ये 99% जे आहे ते पार्थ पवारच्या नावाचे आहे.
मला ते त्या संदर्भात बोलायचं नाही. चौकशी लावलेली आहे, चौकशीचा अहवाल येऊ द्या आणि त्या संदर्भात आपण त्यावर सविस्तर बोलू.
अंबादास.